नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. आज आपण डायबिटीस रिव्हर्सलबद्दल पाहणार आहोत. खरच डायबिटीस रिव्हर्स होतो का? आम्ही डायबिटीस रिव्हर्स करून देऊ, कोणतंही पथ्य न पाळता, कोणताही व्यायाम न करता तुमचा डायबिटीस रिव्हर्स करून दिला जाईल. त्यानंतर आयुष्यभर परत तुम्हाला डायबिटीस होणारही नाही आणि कोणतेही पथ्य वगैरे पाळण्याची गरज नाही, अशा प्रकारचे क्लेम केले जातात. खरंच यामध्ये किती तथ्य आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. याला दोन बाजू असतात. एक तर काही लोक घरच्या घरी औषध घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा असा गैरसमज असतो की एकदा का डायबिटीसचं औषध सुरू झालं की ते लाईफ टाईम आपल्याला घ्यावं लागेल, ते परत बंद करता येणार नाही, पथ्य आहेत ती आयुष्यभर पाळावी लागतील. त्यापेक्षा घरच्या घरी मेथ्या, गुळवेल, कडुलिंब यांचा जांभळाच्या बिया यांचा वापर करून शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी ते प्रयत्न करतात. पण खरोखरच प्रत्येक व्यक्तीचं शरीर वेगवेगळं बनलेलं असताना एकच औषध हे सरसकट सगळ्यांना लागू पडत असेल का? तर नाही. आपलं शरीर प्रत्येकाचं हे वेगवेगळं बनलेलं आहे, प्रत्येकाची प्रकृती ही भिन्न आहे, त्यानुसार व्याधीची अवस्था ही प्रत्येकाच्या शरीरामध्ये वेगवेगळी असताना आपण एकच औषध हे प्रत्येक व्यक्तीसाठी योग्य होत नाही. त्यामुळे प्रत्येकाची प्रकृती आणि व्याधीची अवस्था पाहून त्यानुसार औषधाची योजना करावी लागते. कडुलिंब, गुळवेल, मेथी, जांभळाच्या बिया ह्या वनस्पतीपासून निर्माण होणारे असले, त्याच्यापासून होणारा साईड इफेक्ट जरी होत नसला तरीही ही औषधं जर तुम्ही दीर्घकाळपर्यंत घेतली तर त्याचा नक्कीच काही ना काहीतरी दुष्परिणाम आपल्या शरीरावर उत्पन्न होऊ शकतो. दीर्घकाळ घेतल्यामुळे ती औषधं आपल्या शरीराला सात्म्य होतात, त्यामुळे त्यांचा शरीरावर जो औषधी इफेक्ट व्हायला हवा तो होत नाही. त्यांचं आहारासोबत पचन होतं आणि कोणताही इफेक्ट जो आपल्याला अपेक्षित आहे तो त्यापासून होत नाही. आयुर्वेदानुसार प्रमेह म्हणजेच डायबिटीस व्याधीचे एकूण 20 प्रकार सांगितलेले आहेत. त्या 20 प्रकारांपैकी कफदोषाचे 10, पित्तदोषाचे 6 आणि वातदोषाचे 4 सांगितलेले आहेत. या कफ, पित्त आणि वात या तिन्ही प्रकारच्या डायबिटीसमध्ये कफदोषाची दृष्टी ही झालेली असते. आता कफज जे प्रमेह म्हणजेच डायबिटीस आहेत ते साध्य आहेत, म्हणजेच ते रिव्हर्स होऊ शकतात, परंतु पित्तज आहेत तेही रिव्हर्स होऊ शकतात, परंतु त्यांना वेळ हा जास्त लागू शकतो. आणि वातज जे आहेत ते रिव्हर्स होऊ शकत नाहीत, त्यासाठी तुम्हाला लाईफटाईम मेडिसिन, डाएट म्हणजेच पथ्यकर आहार योग्य असा घेतला गेला पाहिजे, व्यायाम हा केला गेला पाहिजे. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला कटाक्षाने पाळाव्याच लागतील. डायबिटीस रिव्हर्स करत असताना पथ्य पाळण्याची गरज आहे का? तर हो, पथ्य पाळण्याची अतिशय गरज असते. गोड पदार्थ हे पूर्णपणे टाळले गेले पाहिजेत, कारण जर तुम्ही गोड पदार्थ खाल्ले तर तुमचा कफदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढून तुमच्या शरीरातील ब्लड शुगर लेवल ही वाढणारच आहे, ती कमी होणार नाहीये. त्यामुळे डायबिटीस रिव्हर्स करायचा असेल तर गोड पदार्थ हे बंदच केले पाहिजेत. डायबिटीस असताना भात खावा की खाऊ नये? तर डायबिटीस असणाऱ्या लोकांनी हातसडीचा तांदूळ खाल्ला तरी चालेल. हातसडीचा तांदूळ घेऊन तो मंद आचेवर भाजून घ्यावा, मग त्याला शिजवून भात बनवावा. असा भात हा दिवसाच्या वेळी घेतला तर थोड्या प्रमाणामध्ये चालेल, परंतु रात्रीच्या वेळी घेणे हे जरूर टाळावे. डायबिटीस असताना कोणतं धान्य खावं? काही लोकांचा असा समज आहे की डायबिटीसमध्ये फक्त गव्हाचा वापर जास्त प्रमाणात करावा, इतर धान्य खाऊ नयेत. परंतु गव्हामध्ये चिकटपणा हा अधिक प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे कफदोष हा अधिक वाढतो, आपल्या शरीरातील ब्लड शुगर लेवल त्यामुळे वाढते. जर तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी, जव यासारख्या धान्यांचा वापर केला तर त्यांच्यामध्ये फायबरचं प्रमाणही अत्यधिक असतं, त्यांच्यामध्ये चिकटपणा कमी असतो, ते पचायला हलके असतात, त्यामुळे डायबिटीसमध्ये त्यांची नक्कीच मदत होते. ही धान्यसुद्धा वापरात आणण्यापूर्वी भाजून घ्यावीत आणि मग दळून आणावीत, जेणेकरून ती पचायला हलकी होतात आणि डायबिटीसमध्ये पेशंटचा जो अग्नी दुष्ट झालेला असतो, पचायला अन्न सोपं असेल तर त्यामुळे नक्कीच मदत होते. नवीन धान्य, नवीन तांदूळ हे खाणं टाळावं. जुनं धान्य, जुने तांदूळ हे आहारामध्ये समाविष्ट करावेत. आता कोणत्या भाज्या खाव्यात? डायबिटीसच्या पेशंटनी सर्वच भाज्या खाल्ल्या तरी चालतील, परंतु त्यातही विशेष करून ज्या कडू रसांच्या भाज्या आहेत, ज्या जसे की कारले आहेत, पडवळ आहेत, यांचा जास्त मेथी आहे, यांचा वापर जास्तीत जास्त करावा. आहारामध्ये भाज्यांचं प्रमाण हे जास्त ठेवावं. दूध आणि दुधाचे पदार्थ टाळावेत. दूध आणि दुधाचे पदार्थ हे शरीरातील कफदोष वाढवणारे असतात, त्यामुळे नक्कीच टाळले पाहिजेत. आपल्या आहारामध्ये प्रोटीन्स आणि भाज्यांचं प्रमाण हे जास्त असावं, कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे कमी असावं. एकंदरीत पाहता डायबिटीसच्या पेशंटमध्ये काही पेशंट हे स्थूल म्हणजे जाड असतात, तर काही सडपातळ असतात. तर या दोन्ही पेशंटमध्ये ट्रीटमेंट ही वेगवेगळी होते. आयुर्वेदामध्ये डायबिटीस रिव्हर्सलसाठी कोणकोणत्या चिकित्सा आहेत? सर्वप्रथम आयुर्वेदामध्ये डायबिटीस रिव्हर्सलसाठी वमन आणि विरेचन हे संशोधनादी उपक्रम केले गेले पाहिजेत. म्हणजेच दुष्ट झालेले दोष हे आपण शरीरातून बाहेर काढून टाकतो आणि त्यानंतर शमन चिकित्सा म्हणजे तोंडावाटे घेणाऱ्या औषधी चिकित्सा आपण जे पेशंट स्थूल आहेत अशांसाठी आपण करतो. परंतु काही पेशंटमध्ये संशोधन चिकित्सा म्हणजेच वमन विरेचन आदी उपक्रम आपण करू शकत नाही, त्यांच्यामध्ये बल कमी असल्यामुळे अशा पेशंटमध्ये आपण तोंडावाटे घेण्याचीच औषधं सर्वप्रथम देतो. आहारामध्ये हलक्या अन्नाचा उपयोग केला गेला पाहिजे, जड अन्न हे टाळलं पाहिजे. लंघन ही आयुर्वेदामध्ये सांगितलेली अजून एक चिकित्सा आहे ज्याच्यामध्ये आपण उपवास करायचा आहे. उपवास हा हलके अन्नपदार्थ घेऊन करू शकतो, जड अन्नपदार्थ घेणं थोडक्यात आपल्याला टाळायचे आहे. व्यायामामध्ये अधोमुख श्वानासन, पश्चिमोत्तानासन, मत्स्येंद्रासन, अर्धमत्स्येंद्रासन, बालासन, मंडूकासन यासारखी योगासने करावी, जेणेकरून आपली पचनक्रिया सुधारते आणि स्ट्रेस लेवल कमी होतो. त्यामुळे डायबिटीस रिव्हर्स होण्यामध्ये नक्कीच मदत होते. एकदा रिव्हर्स केलेला डायबिटीस हा परत होऊ शकतो का? हो, एकदा रिव्हर्स झालेला डायबिटीस जर तुम्ही योग्य आहार घेतला नाही, पथ्य व्यवस्थित पाळले नाही, गोड पदार्थांचा आहारामध्ये समावेश जास्त प्रमाणात असेल, व्यायामाचा अभाव असेल तर तुम्हाला भविष्यात परत डायबिटीस होऊ शकतो. थोडक्यात डायबिटीस रिव्हर्स करण्यासाठी योग्य आहार, वैद्यांचा योग्य सल्ला, योग्य व्यायाम यांची गरज असते. पथ्यापथ्य न पाळता गोड पदार्थ खाऊन व्यायाम न करता डायबिटीस रिव्हर्स केला जाऊ शकत नाही. आणि एकदा रिव्हर्स झालेला डायबिटीस हा जर तुम्ही पथ्य पाळले नाहीत तर परतही होऊ शकतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे आणि त्यानुसार पथ्य पाळली गेली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.